भात शेतीमध्ये जेव्हा पाणी साठवलं जातं, ते पाणी साठवण्याचा मुख्य उद्देश असतो तणांचं नियंत्रण व्हावं म्हणून. कारण भातामध्ये अशी रचना आहे की तो भात पाण्यामध्ये जगू शकतो, बाकीचं गवत नाही जगत. म्हणजे तण जेव्हा मरतात त्याच्यासोबत निसर्ग तिथे शेवाळं वाढवतो, बुरशा वाढवतो वेगळ्या वेगळ्या. हे सुद्धा काही वेळा हानिकारक असतात, काही वेळा उपकारक असतात. तर बुरशा लागणं ह्याचं नियंत्रण करण्यासाठी भाताला बीज प्रक्रिया केली असेल तर बुरशा लागत नाहीत, म्हणजे त्याला करपा रोग, कडा करपा रोग असं लागत नाही. म्हणजे बीजसंस्कार करणं आवश्यक असतं. आणि शेवाळ्यामध्ये विज्ञानाला अजून एक शेवाळ सापडलं, त्याचं नाव आहे ब्ल्यू ग्रीन आल्गे, निळं हिरवं शेवाळ. ते हवेतलं नत्र गोळा करतं आणि प्रचंड वाढतं आणि जसं सुकेल तसं नत्र जमिनीमध्ये जातो आणि ह्याच्यातनं भाताचं पोषण होतं. काही प्रकारचे शेवाळी असतात ते घट्ट होतात आणि भाताला वाढू देत नाहीत. काही प्रकारचे शेवाळी असतात ते भाताला पोषक असतात. याचं नियंत्रण कसं करतात, तर शेतात पाणी आलेलं सोडून द्यायचं, परत तुंबायचं, सोडून द्यायचं, परत तुंबायचं. असं केलं की सतत ऑक्सिजनचं युक्त पाणी येतं आणि त्याच्यामध्ये उन्हामुळे बुरशा मरून जातात. त्याच्या शेतामध्ये बुरशी मरणं आणि बुरशी येणं हे खूप आवश्यक घटक असतो, तो शेतात झालाच पाहिजे.